मागील भागात रितेशने कार हॉटेलकडे घेतली. कारमध्ये शांतता होती. रितेश शांतपणे कार चालवत होता आणि प्रिया खिडकीमधून बाहेर बघत होती. आता पुढे. प्रिया खिडकीमधून बाहेर बघत विचार करत होती, आपण किती वेड्यासारखं वागलो. आपण त्यांना मिठी मारायला नको होती. त्यांना ह्या लग्नात इंटरेस्ट नाही आणि मी त्यांना मिठी मारते, हे चुकीचे आहे. काय विचार करत असतील ते माझ्याबद्दल. तिने लगेच ठरवलं, मी त्यांची माफी मागून घेते. तिने लगेच रितेशकडे पाहिलं. तो गाडी चालवण्यात गुंग होता. तिने त्याला आवाज दिला, अहो. त्याला तिचा आवाज येताच तो तिच्याकडे बघू लागला. चेहऱ्यावर आश्चर्य होतं त्याच्या. ती पण त्याच्याकडेच बघत होती. त्याने भुवई वर करून इशाऱ्यानेच विचारलं, काय म्हणून? तिची स्टाईल वापरली त्याने. मनात त्याला थोडं हसू आले, पण चेहऱ्यावर त्याने तसं दाखवलं नाही. ती, सॉरी. रितेशला कळालं नाही की ती सॉरी का म्हणते आहे. तो लगेच म्हणाला, कशासाठी? आता प्रियाला प्रश्न पडला, कसं सांगू मी यांना? ती विचार करते आहे हे पाहून रितेश म्हणाला, तू आता मला काय नावाने आवाज दिला? प्रिया विचारचक्रातून बाहेर आली आणि म्हणाली, अहो. चालेल ना असं म्हटलं तर? कारण रितेश तर नाही म्हणू शकत आणि अरे तुरे करायला तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहात. ती एका दमात इतकं सारं बोलली. तिचं असं वाक्य ऐकून त्याला हसू आलं. मग तो म्हणाला, ओके, चालेल मला अहो म्हटलेलं. वहिनी पण दादाला अहोच म्हणते. पण तू सॉरी कशासाठी म्हण म्हणते आहेस? आता तिला टेन्शन आलं, कसं सांगू मी यांना? तरी तिने हिंमत केली व म्हणाली, ते आता तुम्ही मला घ्यायला आले तेव्हा जे घडलं त्यासाठी. आता त्याची ट्यूब पेटली. हिने मला मिठी मारली त्यासाठी ही सॉरी बोलते आहे. थांब आता थोडी मज्जा घेऊ हिची. तो लगेच म्हणाला, काय घडलं मगाशी? तिला आता लाज वाटायला लागली. कसं सांगू मी यांना, असा विचार करत होती. तेवढ्यात त्याने तिला आवाज दिला, प्रिया. तिच्या मनात अचानक धडधड वाढली, कारण त्याने पहिल्यांदा तिला आवाज दिला. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याने परत इशाऱ्यानेच काय म्हणून विचारलं. तिला आता त्याला सांगावंच लागणार होतं, म्हणून ती हिंमत करून म्हणाली, ते मी तुम्हाला मिठी मारली ना, त्यासाठी सॉरी. प्रिया लगेच खिडकीतून बाहेर बघायला लागली. ती थोडी ब्लश करत होती. रितेशने तिला ब्लश करताना पाहिलं. त्यालाही हसू आलं. तेवढ्यात हॉटेल आलं. रितेशने कार पार्क करून मॅनेजरला कारची चावी दिली व thank you म्हणाला आणि दोघे रेस्टॉरंटमध्ये गेले. जेवण करताना दोघंही शांत होते. जेवण करून दोघं रूममध्ये आले. प्रियाने फ्रेश होऊन नाईट ड्रेस घातला व सोफ्यावर आडवी झाली आणि नेहमीप्रमाणे लगेच झोपूनही गेली. रितेश पण बेडवर आडवा झाला, पण त्याला झोप येत नव्हती. डोक्यात परत परत तेच विचार येत होते. आज प्रियाने त्याला मिठी मारली, त्याला चक्क राग नाही आला तिचा. त्याला हवी हवीशी वाटली तिची मिठी. तो स्वतःशीच बोलला, आपल्याला काय होत आहे हे? आपण मोनिकाला विसरतो आहोत का? आपण आपल्या ध्येयाला विसरतो आहोत का?
माहीत आहे आता मोनिका आपली नाही होणार, पण इतक्या लवकर आपण तिला विसरलो. आणि आपल्या ध्येयाचं काय? आपल्याला खूप पैसे कमवायचे आहे आणि मोनिकाच्या बापाला दाखवून द्यायचे आहे की पण त्याच्या इतकाच श्रीमंत आपण आहोत. आपलं काहीतरी चुकत आहे. आपण प्रियापासून लांब राहू. आधी खूप श्रीमंत होऊ, मग प्रियाचं काय करायचं ते बघू. विचार करता करता त्याला झोप लागली. सकाळी रितेश उठला तर प्रिया फिरायला जाण्यासाठी रेडी होऊन बसली होती आणि त्याच्याकडेच एक टक बघत होती. प्रियाने व्हाईट टॉप आणि ब्ल्यू जीन्स घातली होती. केस मोकळे सोडले होते. खूप छान दिसत दिसत होती ती. मोकळे केस सूट करतात तिला. रितेश तिला म्हणाला, माझ्याकडे बघून झालं असेल तर सांगणार का आज कुठे जायचा प्लॅन आहे? रितेशच्या आवाजाने प्रिया विचारचक्रातून बाहेर आली आणि थोडी लाजली. ती म्हणाली, आधी तुम्ही फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी चहा ऑर्डर करते, मग बोलू. रितेश फ्रेश होऊन आला तोपर्यंत वेटर दोन कप चहा घेऊन आला. दोघांनी चहा घेतला. मग प्रिया म्हणाली, मी आज हॉटेल जवळच्याच बीचवर जात आहे, जास्त लांब नाही जाणार आणि लवकर रूमवर परत येईल. तिचे बोलणे ऐकून रितेशला राग आला. काल एवढं सर्व झालं असताना तू आज पण जाणार फिरायला? प्रिया जरा घाबरली, पण तरी हिमतीने बोलली, कालच आहे माझ्या लक्षात. तुम्ही इथे तुमचं काम करणार, पण मी खूप बोर होईल. प्लीज मला फिरायला जाऊ द्या, मी लांब नाही जाणार. तिचं बोलणं रितेशलाही पटलं. तो थोडा विचार करून म्हणाला, ठीक आहे, जा बीचवर, पण आज मी येणार सोबत आणि अकरा वाजेपर्यंत येऊ परत येऊ. माझी अकरा वाजता मीटिंग आहे. तो येणार म्हटल्यावर प्रियाला नवल वाटले, पण ठीक आहे, आपण गोवा तर फिरून येऊ म्हणून तिने हो मध्ये मान हलवली आणि ते पाहून रितेशने नाही मध्ये मान हलवली. दोघंही बीचवर पोहोचले. बीचवरील वातावरण पाहून प्रिया खुश झाली. तिला पाण्यात खेळायला जायचे होते म्हणून तिने रितेशकडे पाहिले. आज चक्क त्याला तिच्या मनातल्या भावना कळल्या. त्याने हाताने जा म्हणून इशारा केला. प्रिया लगेच म्हणाली, तुम्ही पण येता का? तो मान हलवून नाही म्हणाला. प्रिया लगेच पळ पळत पाण्यात गेली, पण लगेच रिटर्न झाली. रितेश म्हणाला, काय झालं? ती म्हणाली, माझी पर्स. रितेशने डोळे गोल फिरवले आणि हात पुढे केला. तिने पटकन पर्स त्याच्या हातावर ठेवली आणि ती पळत पाण्यात खेळायला गेली. रितेशला तिचं असं वागणं पाहून हसू आलं. तो तिथेच एका हॉटेलच्या बीचवर लावलेल्या टेबलवर बसला. त्याने थोडं ऑर्डर केलं आणि प्रियाकडे पाहू लागला. ती एखाद्या लहान मुलासारखी समुद्राच्या पाण्यात खेळत होती.
रितेश विचार करू लागला, किती निरागस आहे ही. आपण हिला फसवत तर नाही आहोत ना? आपण लग्न केलं तिच्याशी, पण मोनिकामुळे तिला आपण तिचा हक्क देत नाही, त्यात तिची काही चुकी नसताना. अचानक त्याचा फोन वाजला. ऑफिसमधून फोन होता आणि तो फोनमध्ये बिझी झाला. प्रिया मनसोक्त पाण्यात खेळली. खेळून खेळून दमल्यावर ती रितेश जिथे बसला होता तिथे आली व रितेशच्या समोरच्या खुर्चीवर बसली. रितेश अजूनही फोनवर बोलत होता. त्याने तिच्यासाठी निंबू पाणी मागवलं होतं. ते त्याने तिला इशाऱ्याने खुण खुणावलं आणि घ्यायला सांगितलं. प्रियालाही गरज होती एनर्जी ड्रिंकची. तिने गटागटा ते पिऊन टाकलं. ती पूर्ण ओली झाली होती म्हणून तिचा ड्रेस तिच्या अंगाला चिटकला होता. ती समुद्राबरोबर तिचा सेल्फी घ्यायला लागली तेव्हा तिला कळालं. तिला लगेच अनकम्फर्टेबल वाटू लागलं. ती तिचं अंग चोरू लागली. रितेशला तिची चुळबुळ पाहून समजलं. त्याने त्याचा फोन आवरता घेतला व स्वतःचं जॅकेट काढून तिला दिलं व म्हणाला, चल रूमवर जाऊयात, तू खूप भिजली आहे, सर्दी होईल तुला. त्याचं असं वागणं पाहून प्रियाला खूप छान वाटलं. ती इम्प्रेस झाली त्याचं असं वागणं पाहून. ते दोघं रूमवर आले. प्रिया वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन बाहेर आली. तोपर्यंत रितेश त्याच्या ऑफिसच्या कामाला लागला. प्रिया विचार करू लागली की किती केअरिंग आहेत हे. मी उगाच ऐकलं होतं खडूस आहेत, रागीट आहेत, अकडू आहेत. इतके केअरिंग आहेत तर मग नक्कीच त्यांना गर्लफ्रेंड असेल, म्हणून माझ्याशी लग्न बळजबरी केलं. पण खरंच मी खूप लकी आहे की मला असा नवरा मिळाला. तिला तिच्या या विचारांवर हसू आलं. तिने सर्व विचार झटकले आणि तिच्या आईला फोन केला. आईशी बोलणं झाल्यावर तिच्या बेस्ट फ्रेंडला म्हणजे गायत्रीला फोन केला. गायत्रीशी बोलणं झाल्यावर तिची दुसरी बेस्ट फ्रेंड मोनालीला फोन केला. सर्वांशी बोलून झाल्यावर झालं, पण रितेश काही कामावरून उठत नव्हते. शेवटी तीच गेली त्याच्याजवळ आणि बोलली, अहो जेवणासाठी जायचे का? रितेशने लगेच घड्याळात पाहिलं आणि म्हणाला, हो चल जाऊया. तिचं असं अहो म्हणणं त्याला खूप आवडत होतं. ती त्याच्यासाठी जेवायला थांबली. सकाळी त्याचा चहा मागवला. तिचं असं काळजी करणं त्यालाही आवडत होतं. दोघेही एकमेकांना पसंत करू लागले होते. रितेश आणि प्रियाची आता ट्युनिंग जुळायला लागली होती. होईल का त्यांचं लग्न सक्सेस? हे पाहण्यासाठी नक्की ऐकत राहा. पुढच्या भागात बघूया. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.